कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात खेळत असताना तीन लहान मुलांच्या अंगावर सिमेंट कॉन्क्रीटचे बाकडे पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास सदरची घटना घडली असून सुदैवाने कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून तिन्ही मुलांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे रिजवान रशीद सय्यद वय वर्ष सहा व वा वाहिद रशीद सय्यद वय वर्ष पाच आणि मुस्कान रशीद सय्यद वय वर्ष तीन अशा जखमी मुलांची नावे आहेत ग्रामीण रुग्णालयात आहे जे बाकडी बसवण्यात आले आहे ते व्यवस्थित बसवण्यात आले नाही म्हणून ही घटना घडल्याचे बोलले जात आहे जर यात काही दुर्दैवी घटना घडली असती तर त्याला जबाबदार कोण असा सवाल माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी उपस्थित केला आहे आज सकाळी दहाच्या दरम्यान इथं दोन तीन मुलं खेळत असतात तीन मुलं खेळत लहान लहान बाळ खेळत होते खेळताना ते बाकडा त्यांच्या अंगावर पडलं ती इतका वजनदार बाकडा आहे का जवळपास दोनशे किलोचा बाकडा आहे आज पोपरगाव नगरपालिकेत त्यांची ज्या मुलांची आई दोन दिवसापासून आहे पहिले टायफॉइड मलेरिया याच्यातून त्रस्त झालेले नागरिक आणि त्या आईला बघण्यासाठी किंवा इथं त्या त्यांच्यापैकी थांबण्यासाठी ती मुलं इथं खेळत होती हे बाकडे इतके हालू राहिले आपण बघू शकतात हे बाकडे इतके हलतात त्याला फिटिंग नाही काहीच नाही काहीच नाही आणि ते बाकडे त्या मुलांच्या अंगावर पडले जवळपास तीन पा चार वर्षाचं चा, आहे सहा वर्षाचं आहे पाच वर्षाचं अशी असे लहान लहान मुलं आहे आता ते मुलं प मुलांच्या अंगावर बाकडं पडलं म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगावर पडलं तरी मरण मरून जाईल तो माणूस पण ते देवकृपेने ते म्हणजे सुदैवाने वाचले परंतु ते मुलं दहा वाजेपासून इथं तडफड करतात रडू राहिले का म्हणजे त्यांच्या गरीब असल्यामुळे त्यांनी ते पहिल्याच आधी गरीब आणि त्यांची ते द ट्रीटमेंट घेण्यासाठी ते, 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 ते आई इथं ॲडमिट त्यांचे लहान मुलं इथं गार्डन सारखं खेळत होते ते वाकडे पडले म्हणजे ते आधीच गरीब आणि यांचे ते दवाखान्यातलं कोणीच माणूस त्यांना बघायला तयार नाही डॉक्टर ब उंबरकर आई तर त्यांनी सांगितलं की बा त्याची ट्रीटमेंट आमची चालू आहे त्यांनी त्याला ते पेनकिलर गोळ्या वगैरे दिल्या मात्र गोळ्या देऊन चालत नाही दुर्घटना त्यांच्या कंपाऊंडमध्ये झालेली आहे इथं आपले अनेक लोक मानतात का ते एक्सरे आहे इथं औषध उपचार चांगला आहे मात्र इथं कशात काही नाही डॉक्टरसुद्धा वेळेवर नाही मी डॉक्टर फुलसुंदरांनी सांगितलं तर ते तिकडून म्हणतात आमच्यावर गुन्हा दाखल करा म्हणजे इतकं नंगन आज ह्या ग्रामीण रुग्णालयात या प्रशासनाकडे चालू आहे जर या मुलांना बरं वाईट झालं असतं आणि आत्ता जे काही इजा झालेली त्यांना ज्यांची ती आज एक मुलगा कंबर धरत नाही एका ज्या मेंदूला मार लागलेले ते वांटे करतोय सारखं तरी इथून काही हालचाल व्हायला तयार नाही जर या मुलांना बाळांना काही बरं वाईट झालं तर आम्ही कोणाकडे जायचं आज याला शासन जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे या परिसरामध्ये तुम्ही बघू शकता किती खान गलिच्छ एरिया आहे आणि त्या बाकडे बिकडे सगळे वाकडे तिकडे लावून ठेवलेले कधीही काही होऊ शकतं जर यांना बाकडे हालतात यांना माहिती होतं तर बाकड्याची व्यवस्था यांनी करायला पाहिजे ते बाकडे सुद्धा सगळं हालूच हलतात हे रस्ता पहा काय इथं लाखो करोड रुपये येऊ राहिले काय थोडं दोरेल पाहिजे हे चुकीचं आहे डॉक्टरांची भाषा रवीची ते वे ले ले नर्स वेगळंच बोलतात नर्सशी बोलायला गेलं तर नर्स म्हणतात तुम्ही आडू नका बोलू नका माझ्या घरातले मुलं माझे ना, नात नात आहे ते माझ्या पुतण्याचे मुलं आहे ते जर मा तुमच्या घरातले डॉक्टर जर तुमच्या घरातले मुलं बाळा असे पडले असते तुमच्या अंग मुलांच्या अंगवर बाकडं पडलं असतं तर तुम्ही घरी झोपून राहिले असते का कोणी काही तपास नाही काही बघायला तयार नाही काही बोलायला तयार नाही डॉक्टर उंबरकर आहे त्यांनी गोळ्या दिल्या पेन चेंज झाले मोकळे काय मागणी तुमची आमचं म्हणणं असं आहे की अं मुलावालांचा खर्च सगळे त्यांनी करावा त्यांच्या आवरच झालेले त्यांच्या हॉस्पिटलच्या ग्राउंडमध्ये झालेले त्यांच्या आहे बाकडं हलतं त्यांनी हे सगळं करून घ्यावा अशी माझी विनंती हा मुलगा त्या बा बाळांचा बाप अक्षरशः रस्त्यावर गॅरेजवर काम करतो टायर पंक्चर काढतो इतका गरीब आहे आई वडील एकदम गरीब लोक आहे मुलं बाळांना कोणी विचारलं तयार नाही साहेब जनावरांसारखे मुलं रडू राहिले पण कोणी काही लक्ष द्यायला तयार नाही पण या डॉक्टरांची जी उद्धड भाषा आहे ती अयोग्य आहे सर जनता उलटली बरं वाईट झालं त्याला जबाबदार शासन प्रशासनच राहील एवढं मी सांगतो नातेवाईक नव्हते म्हणजे आमच्या लगेच तो पडल्या पडल्या म्हणजे लगेच इन्सिडेंट झाला आणि लगेच आमचे तिथेच बसलेत स्टाफ आणि आताही तुम्ही बघू शकता की आपण वॉरांड्यामध्ये आमच्या दोन सिस्टर आहेत आणि दो जण मामा आहेत त्यांनी स्वतः उचललं ते बाकडा बाजूला केला त्यांना उचललं आणि आपल्या अपघात विभागामध्ये आणलं आणि आणल्या आणल्या लगेच आमचे डॉक्टर जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत ऑन कॉल ते पी एमला गेले होते ते तिकडून लगेच परत आले पी एम मध्येच सोडलं आणि इकडे मुलांकडे आले त्यांना बघितलं काय मार आहे काय नाही आणि त्यांचे जे काही आवश्यक तपासण्या आहेत एक्स रे केला आणि दुसरं आता सी टी स्कॅन आवश्यक आहे त्याला आपण सी टी स्कॅनसाठी त्याला रेफर केलेला आहे दोघांची प्रकृती स्थिर आहे सर काय परिस्थिती आता त्या मुलांची सध्या त्या मुलांची प्रकृती स्थिर आहे दोघांची प्रकृती स्थिर आहे एकाला जो मार लागला तो मानेला मार लागला आहे त्याचा एक्स रे केला एक्स रे हा नॉर्मल आहे आमचे ऑर्थोपेडिक सर्जन आहे डॉक्टर संजय उंबरकर त्यांनी बघितलं मी स्वतःही बघितलं दोघांना तर त्याचं नॉर्मल आहे आता थोडासा मार आहे त्याच्यामुळे थोडं